ठाण्यातून नियोजित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत वाहतूक कोंडी टाळून विना अडथळा पोहोचता यावे यासाठी सव्वीस किलोमीटरचा उन्नत आणि दुमजली मार्ग बांधण्याचा सिडकोचा प्रस्ताव असून त्या दृष्टीने अभ्यासही सुरू करण्यात आला आहे. मुंबईपासून नवी मुंबई विमानतळापर्यंत वेगवेगळे रस्ते तसेच मेट्रो मार्गिकांची आखणी पूर्ण केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कार्यक्षेत्र असलेल्या ठाण्यापासून नवी मुंबई विमानतळापर्यंत जलद गतीने पोहोचता यावे यासाठी सिडकोने हालचाली सुरू केल्या आहेत. ठाण्यातून नियोजित विमानतळापर्यंत जाण्यासाठी अतिशय कोंडीचा असलेला ठाणे बेलापूर मार्ग हाच सध्याचा पर्याय आहे किंवा पूर्व द्रुतगती महामार्गावरील दोन टोल नाके किंवा कळव्यातील कोंडीतून प्रवास करतच ठाणेकरांना नव्या विमानतळाकडे जावे लागेल हे लक्षात घेऊन दिघा येथील पटनी चौक ते वाशी असा सतरा किलोमीटरचा आणि पुढे वाशी ते थेट नवे विमानतळ असा नऊ किलोमीटरचा उन्नत आणि दुमजली म्हणजेच डबल डेकर मार्ग उभारण्याचा प्रकल्प सिडकोने आखला आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे काम वेगाने पुढे सरकत असताना सिडकोने बेलापूर ते मानखुर्दपर्यंत नव्या मेट्रो मार्गिकेचा अभ्यासही हाती घेतला आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापासून मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत मेट्रोची स्वतंत्र मार्गिका यापूर्वीच प्रस्तावित असली तरी त्यास मेट्रो मार्गिकांची जोड देण्याचा प्रकल्प मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि सिडको संयुक्तपणे राबवणार आहेत. तसेच शिवडी न्हावाशेवा बहुचर्चित सागरी सेतूपासून उलवे उपनगराला फेरा घालून थेट विमानतळापर्यंत पोहोचणारा सात किलोमीटरच्या आणखी एका उन्नत मार्गाचे काम सिडकोने हाती घेतले आहे. मुंबईपासून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंतचा प्रवास सोयीचा व्हावा यासाठी वेगवेगळ्या प्रकल्पांची कामे हाती घेतली जात असताना ठाणे तसेच त्यापलीकडच्या उपनगरांमधून नव्या विमानतळापर्यंतचा प्रवास सोयीचा आणि कोंडीविरहित कसा होईल याचा इतके वर्ष साधा अभ्यासही झाला नव्हता. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यासंबंधी आदेश दिल्यानंतर वेगाने हालचाली सुरू झाल्या असून ठाण्यापासून विमानतळापर्यंत नव्या मार्गिकेची आखणी आता अंतिम टप्प्यात आली आहे. सद्यस्थितीत ठाण्यावरून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर ये जा करण्यासाठी ठाणे बेलापूर हाच सर्वात जवळचा आणि सोयीचा मार्ग आहे. या मार्गावर येण्यासाठी ठाणेकरांना मुलुंड तसेच ऐरोली हे दोन टोल नाके ओलांडावे लागणार आहेत. याशिवाय कळव्यातून या मार्गाच्या दिशेने ये जा करण्याचा काहीसा गर्दीचा पर्यायही आहे. या दोन्ही मार्गिका कोंडीच्या असल्याने ठाण्यासाठी विमानतळापर्यंत स्वतंत्र असा रस्ता किंवा उन्नत मार्ग असावा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी सिडकोला दिले होते. त्यानुसार सिडकोने यासाठी स्वतंत्र अभ्यासगट नेमला आहे. त्यामुळे या मार्गिकेचे काम येत्या सहा महिन्यात सुरू करण्याच्या उद्देशाने वेगवान हालचाली सुरू झाल्या आहेत. सिडकोच्या प्राथमिक आखाड्यानुसार दिघा येथील पटनी मैदानाजवळ धननिरंकारी चौकापासून वाशीच्या पामबीच मार्गापर्यंत सतरा किलोमीटरचा उन्नत मार्ग उभारण्यात येईल. तो ठाणे बेलापूर मार्गास समांतर असेल.
पाम बीच मार्गापासून थेट विमानतळापर्यंत नऊ किलोमीटरचा दुमजली मार्ग उभारला जाईल. या प्रकल्पासंदर्भात अभ्यास करण्याचे काम सिडकोने अर्बन मास ट्रान्झिट कंपनीला देण्याचा निर्णय घेतला आहे, असे समजले आहे. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.